राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं गुरुवारी पहाटेच्या सुमारास सोलापूर हैदराबाद रोडवरील 3 दुचाकीस्वारांना हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडलं.
याबाबत अधिक माहिती अशी, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं 1 फेब्रुवारी रोजी गुरुवारी पहाटेच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा इथं हातभट्टी दारू निर्मिती ठिकाणावरून सोलापूर शहरात दारूचा पुरवठा करणाऱ्या 3 मोटारसायकली पकडल्या. या कारवाईत सोलापूर हैदराबाद रोडवर पाळत ठेवून बालू काशीनाथ पवार वय 39 राहणार मुळेगाव तांडा या इस्माला 5 रबरी ट्यूबमध्ये 400 लिटर हातभट्टी दारू त्याच्या MH 13 CG 4761 या दुचाकीवरून वाहतूक करताना पकडलं. तसंच सुरेश शंकर राठोड वय 40 राहणार मुळेगाव तांडा या इस्माला 5 रबरी ट्यूबमध्ये 400 लिटर हातभट्टी दारू त्याच्या MH 13 DS 9209 या दुचाकीवरून वाहतूक करताना ताब्यात घेतलं. एका अन्य कारवाईत गोविंद बाबू चव्हाण वय 39 राहणार मुळेगाव तांडा याला त्याच्या MH 13 DN 7428 या दुचाकीवरून 4 रबरी ट्यूबमध्ये 320 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडून तिन्ही आरोपींच्या ताब्यातून 57,400 रुपये किमतीच्या दारूसह एकूण 2,57,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, शिवकुमार कांबळे, जवान अशोक माळी, नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे आणि वाहन चालक दीपक वाघमारे यांच्या पथकानं पार पाडली.